नमस्कार, मी doctor Mahesh Dhumale, chief surgeon, Suman surgical hospital, Deglur road, Udgir. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपण नवीन वर्षात एक जानेवारी ते दहा जानेवारी मोफत चिकित्सा शिबिर, निदान शिबिर ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये piles, fissure, fistula, hernia, hydrocele या आजारांवरती आम्ही मोफतरित्या तपासणार आहोत. अं, माझी आई सुमन धुमाळे मा सिव्हिल सर हॉस्पिटल येथे मागील तीस वर्षापासून परिचारिका म्हणजेच सिस्टर म्हणून काम करत होत्या. त्यांची एक सुप्त इच्छा की माझ्या जन्मदिवशी तू मला जर जमलं तर यो- मोफत दरामध्ये चिकित्सा शिबिर ठेवावं. ह्या इच्छेला समोर ठेवून आम्ही मागील सहा वर्षापासून अविरत दरवर्षी हे एक जानेवारीला मोठ्या स्वरूपातलं शिबिर भरवत होतो. मात्र यावर्षी आम्ही ते दहा दिवसांचं ठेवलेलं आहे. बऱ्याच वेळेस रुग्णांची गडबड, गोंधळ उडायची किंवा काही रुग्ण दोन तारीख, तीन तारीख नंतर यायचे. त्यामुळे आम्ही मोठ्या स्वरूपामध्ये हे एक ते दहा जानेवारीपर्यंत हे शिबिर ठेवलेलं आहे. उदगीर शहरामध्ये पाईल्स, फिशर, फिशुला या आजारांवरती अत्याधुनिक म्हणजेच हाय टेक्नॉलॉजी असलेल्या व्हिडिओ प्रोक्टोस्कोपी सारख्या मशिनरीज आपल्या हॉस्पिटलमध्ये मागील तीन वर्षापासून उपलब्ध आहेत. याद्वारे आपण बऱ्याच रुग्णांचं निदान करून त्यांना योग्य ती ट्रीटमेंट देत आहोत.